एक. पोळ्याचे कणिक. थालीपीठाचे भिजवलेले पीठ कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या, पराठे मऊ होतात. दोन. डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्याचे पीठ मळताना त्यात टाका, पराठे अधिक पौष्टिक होतील. तीन. बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेव, नंतर सँडविच, पराठा, पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येतात. चार. पास्ता अथवा भातासारखे पदार्थ उरले तर ते पदार्थ फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खाता येतात. पाच. रात्री उरलेले पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी फ्रीजमध्ये ठेवावेत. सहा. दिवाळीला उरलेल्या चकली, शेव आणि चिवड्याचा पुनर्वापर करण्यासाठी ते मिक्सरमधून काढा आणि त्यामध्ये कांदा, कोथिंबीर टाकून मस्त थालीपीठ बनवा. सात. शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ करू शकता. मात्र यासाठी शिळी पोळी कुस्करण्यासाठी ती मिक्सरमध्ये बारीक करा. आठ. शिळा भात उरला तर त्याला फोडणी द्या आणि फोडणीचा भात तयार करा. नऊ. रात्रीची डाळ आणि भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एकत्र करा आणि त्याची एक वेगळीच करी तयार होईल. दहा. जर तुम्हाला तुमचे पकोडे कुरकुरीत करायचे असतील तर त्यात बेसन सोबत थोडे कॉर्नफ्लोअर घाला. अकरा. कांदा कापताना अश्रू येऊ नयेत असे वाटत असेल तर कांद्याचे दोन तुकडे करून थोडा वेळ पाण्यात टाका. बारा. भेंडी करीमध्ये थोडी आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस घातल्याने ती चिकट होत नाही. तेरा. दुधाच्या सायमध्ये चमचाभर साखर घालून फेटल्यास लोणी मोठ्या प्रमाणात निघते. चौदा. गुलाबजामुन आतून खूप मऊ आणि रसाळ बनवण्यासाठी खवा, मावा मध्ये थोडे पनीर किंवा छेना घाला. गुलाबजामुन खूप रसदार, मऊ आणि चवदार होईल. पंधरा. रसगुल्ला स्पॉन्जी बनवण्यासाठी साखरेच्या पाकात रसगुल्ला शिजवताना जेव्हा साखरेच्या पाकात रसगुल्ल्याला स्पंज येऊ लागते तेव्हा त्यामध्ये एक ते दोन चमचे पाणी घाला. यामुळे साखरेचा पाक घट्ट होणार नाही आणि रसगुल्ला अधिक स्पंज होईल. सोळा. जर दही सेट झाले नसेल तर एका सपाट ताटात पाणी घेऊन त्यात दही असलेले भांडे ठेवा. मग पहा, एक तासात दही तयार होईल.
सतरा. आंब्याचे लोणचे जास्त काळ साठवून ठेवण्यासाठी ते सूर्यप्रकाशात ठेवा आणि लोणचे कोरड्या जागी ठेवा आणि जेव्हा तुम्हाला लोणचे खावेसे वाटेल तेव्हा ते कोरड्या स्वच्छ चमच्याने वेगळे करा. अठरा. कैरीचे लोणचे बनवताना त्यात थोडासा गूळ घालून मिक्स करा, लोणचे अधिक चविष्ट होईल. एकोणीस. ताजे नारळ पाणी सहज फोडण्यासाठी प्रथम नारळातील सर्व पाणी टोचून काढून नंतर गॅस बर्नरवर ठेवून दोन ते तीन मिनिटे भाजून घ्या. वीस. केळीचा घस लटकवल्याने केळी पाच ते सहा दिवस खराब होणार नाही. एकवीस. दुधातून अधिक मलई काढण्यासाठी दूध व्यवस्थित उकळल्यानंतर ते थंड होण्यासाठी ठेवा आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवा. बावीस. फ्रीजला वास येत असेल तर एका भांड्यात कोळशे भरून फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे फ्रीजमधून वास नाहीसा होईल. तेवीस. ब्लॅकबेरीचे सेवन केल्याने दातांची समस्या आणि श्वासाचे दुर्गंधी दूर होते. चोवीस. गर्भधारणेनंतर ज्या महिलांना पोटावर डाग पडतात त्यांनी पालकाचा रस काढून डागावर लावावा, यामुळे डाग हळूहळू निघून जातील. पंचवीस. डास चावल्यानंतर आग किंवा खाज येते, त्यामुळे त्यावर लिंबाचा रस लावल्याने आराम मिळेल. सव्वीस. खूप जास्त वेळ मान वाकून काम करणे किंवा झोपताना जाड उशी घेतल्याने नसांवर दाब येतो, त्यामुळे मानेमध्ये वेदना सुरू होतात. सत्तावीस. अंगावर काळा धागा बांधल्याने तुमचे आरोग्य चांगले राहते आणि असे म्हणले जाते की लहान मुलांच्या कंबरेवर किंवा पायांमध्ये काळा धागा बांधावा, याने कोणाची वाईट नजर लागत नाही. अठ्ठावीस. ज्या महिला केस बांधून ठेवतात त्यांच्या मेंदूला शक्ती मिळते आणि केस गळण्याचे समस्या होत नाही. एकोणतीस. शरीरातील ताकद वाढवण्यासाठी मोड आलेले हरभरे, टोमॅटो, कांदा, लिंबू, डाळिंबाचे दाणे एकत्र करून सकाळी नाश्त्यात खावे, यामुळे दिवसभर एनर्जी राहील. तीस. लहान मुलांच्या तळव्यांना विक्स लावल्याने त्याच्या छातीतील कफ निघून जातो आणि सर्दीपासून आराम मिळतो.